नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक बालाजी भानुदास शेरे, संचालक, माऊली JEE NEET foundation, Parbhani. हा व्हिडिओ बनवण्याचा मागचा उद्देश असा की आपण जे काही विद्यार्थी आता 10वी पासआउट झाले, त्यांच्या 11वीसाठी प्रवेश घेण्यासाठी प्रवेशपूर्व परीक्षा आमच्या संस्थेच्या अंतर्गत ठेवण्यात आलेली आहे. तर ती परीक्षा आपण ठेवलेली आहे दिनांक 23 मार्च 2025 रोजी सकाळी 11 ते 1 या वेळेमध्ये. तर ही परीक्षा घेण्याचा उद्देश असा की आपण या परीक्षेच्या अंतर्गत जे काही गुण मिळालेले आहेत विद्यार्थ्यांना, त्या गुणवंत विद्यार्थ्यांना फीसच्या स्वरूपामध्ये सवलत देणार आहोत आणि त्या विद्यार्थ्यांना त्यांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपल्या संस्थेकडून थोडीफार मदत होईल याचा प्रयत्न करणार आहोत. तर आमचा पत्ता आहे दत्तधाम मंदिरासमोर, वसमत रोड, परभणी. आणि आमच्याशी संपर्क करण्यासाठी तुम्ही आमचा मोबाईल नंबर घेऊ शकता, तो आहे 7972105407.